शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण वाघळी गावातील एका प्रगतशील केळी उत्पादक शेतकऱ्याच्या शेतात आलो आहे. तर पाहू शकता तुम्ही, त्यांनी म्हणजे खोड लागवड केलेलं आहे आणि खोड लागवड करून सुद्धा त्यांचा बुंदा पाहू शकता आता चांगल्या प्रकारे बनलेला आहे. म्हणजे असंच नाही की तुम्ही रोपच लागवड केलं पाहिजे आणि योग्य तुमचं नियोजन जर चांगलं असलं तर शंभर टक्के तुम्ही खोडही लागवड केलं तर त्याचंही तुमची रास लागू शकते पंचवीस क्रॉस आणि बुंदाही चांगला बनू शकतो, घडही चांगला निघू शकतो. फक्त नियोजन हे टाइम टू टाईम चांगल्या प्रकारे पाहिजे असलेलं असलं तर शेतकरी मित्रांनो नियोजन कसं असावं तर आज आपण त्या दादांना त्या शेतकऱ्यांकडून जाणून घेणार आहोत. तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर अगोदर केळीविषयक जे व्हिडिओ असतात ते आपण कंटिन्युअली टाकत असतो आणि शेतकऱ्यांना त्याच्यामुळे माहिती बेनिफिट हा मिळत असतो. तर दादा आपलं नाव सांगा अगोदर.
नमस्कार, माझं नाव तुषारचंद्रकांतभोळे, राहणार वाघळी, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव.
तर दादा तुम्ही आता किती क- खोड लागवड केलेलं आहे आता?
हे आम्ही पंचवीसशे खोडाची लागवड केलेली.
पंचवीसशे खोडाची लागवड. पण तुमचा बाग पाहून असं वाटतं की आपण रोपच लागवड केलेलं. आता त्यांची बागची हाईट ही पाहू शकता तुम्ही, अशा पद्धतीने पूर्ण बाग हा वाढलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो आणि बुंदेही पाहिले तर चांगल्या प्रकारे बनलेले. आता हे खोड लावलेलं आहे तुम्ही, आता हे एकाच एका दुरीचं लावलेलं आहे, दुरीचं लावलेलं आहे, एकाच म्हटलं जातं.
हे दुरीचं लावलेलं आहे, म्हणजे एक्का एक्काच म्हटलं जातं.
तर शेतकरी मित्रांनो अशा पद्धतीने त्यांचे खोडही चांगल्या प्रकारे बनलेले आहे. तर आज आपण त्यांची मुलाखत घेणार आहोत की जाणून घेऊ आपण त्यांनी नियोजन कशा पद्धतीने केले. खोडवाचं सुद्धा तुम्ही नियोजन करून चांगल्या प्रकारे रास ही काढू शकता केळीमध्ये. तर दादा आता आम्हाला केळीचं तुम्ही सुरुवातीपासून नियोजन केलेलं आहे. आता साधं आहे म्हणजे आपण असं बेड वगैरे केलेलं आहे, तुम्ही फक्त सिंगल लॅडर टाकलेली तरी पण बुंदा हा चांगला बनलेला आहे. तर दादा तुम्ही आता केळी लागवड केली होती, त्याच्यानंतर नियोजन कसं केलं तेवढं सांगा आम्हाला.
अगोदर मी पूर्ण शेत नांगरटी वख करून वगैरे एकदम तीन चार वेळेस नांगरटी करून मेहनत केली.
हां हां आणि ते आता नाही तसं नाही, आम्हाला असं सांगा की आता बेड कितीवर आहे, केळी किती लागवड केली?
हां हां केळीची जी लागवड आहे पाच बाय पाचवर केलेली आहे आणि मग खोड लावलं आहे आपण त्याच्यावर.
हां बे हां खोड लागवड केली आणि बेड बेड तयार केले होते का तर नंतर भर केले?
हो. नाही, मी सरीमध्ये लावलेला आहे, पण सरीत लावून मी त्याला बेड तयार करून घेतला.
हां नंतर बेड तयार खेड करून बेड तयार केलं.
त्याला जास्त काही मुळ्या तुटू ना म्हणून मी जास्त वखरटी केली नाही.
हम्म
एक साधारण पावड्यांनीच मी भर लावून घेतलेली त्यांना स्वतः.
स्वतः भर लावली होती बा तुम्ही हाताने. हा म्हणजे जास्तीत जास्त तुम्ही जर खा जमिनीवर मशागत केली तर केळीच्या ह्या मुळा असता या तुटून जात असता आणि त्याच्यानंतर जेव्हा आपली केळी ही मोठी होत असते, वारा आला तर केळी पडण्याचा हा धोका असतो.
हो. तुटून जातात. हो. हो. हो.
आणि दादा आता तुम्ही केळी वगैरे लागवड केली, वेळोवेळी खत नियोजन कसं केलं? आता तीन बेसल डोस आपण टाकत असतो कंटिन्युअली, तर तुमचे आता किती बेसल डोस टाकले
हो. माझे दोन बेसल डोस झालेले आहे आतापर्यंत. हो.
आतापर्यंत झाले का? आता तुमचा किती महिन्याचा केळीचा बाग आहे आता?
तर आता सहा महिन्याचा प्लॉट आहे माझा.
सहा महिन्याचा प्लॉट आहे. हा तर तुम्ही ते आता बेसल डोस टाकले ते आम्हाला सांगू इच्छिता का काय काय टाकले?
हो. हो. मी अगोदर निंबोळी पेंड निंबोळी पेंड नुसतं सिंगल टाकलं.
हां, म्हणजे ते खाली टाकून ते बेडमध्ये टाकून दिलं होतं, मग भर केली होती.
हो हो. आणि मग नंतर युरिया, पोटॅश, सुपर फॉस्फेट हे एक बेसल डोस दिला पहिले.
हम्म. हां
दुसरा पण मी तोच दिला.
हां, युरिया, सुपर फॉस्फेट, पोटॅश.
फक्त त्याच्यामध्ये मी एक एन पी के कॉन्सो, पाटील बायोटेकचे एन पी के कॉन्सो आणि मायक्रोडील किट ही त्याच्यात मिक्स केली आहे, असं दिलं होतं.
हम्म. हम्म. हां हां हां. आणि त्याच्यानंतर तुम्ही आता वेळोवेळी आता तुम्ही ठिबक येतं काही क- खतही सोडत असता.
हो हो.
हां, तर ते काय काय सोडता तुम्ही तेवढं सांगा मला.
मी आता ठिबकमध्ये सुरुवातीला अगोदर तीन एकोणावीस दिलं.
हम्म.
तीन एकोणावीस नंतर एक अमृत किट दिलं.
हम्म.
त्याच्यानंतर पोटॅश वगैरे पण दिलं, युरिया पोटॅश पण दिला.
हां, ठिबकद्वारे.
हो, ठिबकद्वारे.
हम्म. आणि आता चालूला आता काय सोडताय तुम्ही आता?
आता आम्ही दहा दहा सव्वीस सव्वीस आणि फॉस्फरिक ॲसिड सोडतोय.
हां, म्हणजे पाणी करून दहा सव्वीसचं पाणी करून सोडताय.
हो, पाणी करून सोडतो.
हां, म्हणजे आता शेतकरी मित्रांनो काय असता, ज्या या ग्रेड असता एकोणीस एकोणीस बारा या थोड्या महाग जात असता, तुम्ही चोवीस चोवीस झिरो असो किंवा युरिया पोटॅश असो किंवा दहा सव्वीस सव्वीस याचं तुम्ही पाणी करून सुद्धा ठिबकद्वारे सोडू शकता. तर शेतकरी मित्रांनो त्याच्यामुळे बेनिफिट काय असतो, फॉस्फरिक ॲसिड असो, हे जे खतं असतात याच्यामुळे बुंदा बनण्यासाठी फॉस्फरिक ॲसिड खूप मदतगार ठरत असतं. तर दादा आता याच्या पुढे तुम्ही आता सहा महिन्याची केळी झालेली आहे, याच्यानंतर अजून एक बेसल डोस तुम्ही टाकणार आहात, तर तो कोणता टाकणार?
मी आता दहा सव्वीस स दहा सव्वीसच देणार आहे.
हम्म.
तो बेसल डोस म्हणून देणार आहे पुढे.
बेसल डोस मग त्याच्यामध्ये मॅग्नेशियम सल्फेट वगैरे ॲड करणार आहे का तुम्ही?
हो, मॅग्नेशियम सल्फेट वगैरे देणार आहे.
हां, तर शेतकरी मित्रांनो दादा त्यांचे असे आता केळीचे, आता तुम्ही किती वर्षापासून केळी लागवड करताय?
म्हणजे आमचं तर आता म्हणजे दहा पंधरा वर्ष होऊन गेले.
दहा पंधरा. आणि तुम्हाला आता मागच्या वर्षी केळी लागवड केली होती, काय रास बसली होती तुम्हाला?
माझी मागच्या वर्षी केळी लागवड होती, मी नुसतं लावून दिलं, माझं शून्य नियोजन होतं, तरी माझ्या एकोणावीसची रास बसली होती.
हम्म. हम्म. एकोणीसची रास बसलेली होती. तर शेतकरी मित्रांनो अशा पद्धतीने दादा त्यांनी आतापर्यंत नियोजन केलेलं आहे. आणि बेसिकली तुम्हाला आता मा एवढ्या आता दहा वर्षामध्ये असं म्हणजे बाग चांगला वाटतोय का तुम्हाला हा?
हो, म्हणजे माझ्या दहा वर्षामध्ये मी तर असा बागच बघितला नाही आमच्या शेतामध्ये.
हम्म. नाही का? म्हणजे छान आहे बा, तुमच्या ज्या हिशोबाने तुम्ही नियोजन करत असता त्या हिशोबाने परफेक्ट बाग असा बसलेला आहे आणि पाच बाय पाच वर लागवड केलेली आहे तुम्ही हा.
हो हो
तर शेतकरी मित्रांनो अशा पद्धतीने बा दादा त्यांनी नियोजनात नियोजन केलेलं आहे. म्हणजे म्हणजे कमी नियोजन म्हणजे लक्ष कमी असून सुद्धा ते चांगल्या प्रकारे केळीचं नियोजन करत असता. तर शेतकरी मित्रांनो अशा पद्धतीने खत नियोजन केलेलं आहे अशा पद्धतीने. आणि तुम्ही आता पुढच्या वेळेस म्हणतो की डबल लॅटल करणार बा, त्याच्यामुळे दोघी साईडने मुळ्यांना अन्नद्रव्य मिळत असता, दोघी साईडने पाणी हे मिळत असतं आणि चांगल्या प्रकारे केळी ही डेव्हलप, म्हणजे तुम्ही ड डबल जर लॅटल केली तर अजून केळी डेव्हलप होऊ शकते.
हो हो
काय वाटतं तुम्हाला?
हो, शंभर टक्के होईल.
शंभर टक्के होईल ना?
उत्पन्नात पण फरक वाटे वाढेल आणि
हां, आणि आम्हाला एवढं सांगा, आता हे जळगाव आपलं जळगाव आहे, जिल्हा आहे, त्याच्यातले शेतकरी असता आपलं केळी उत्पादनामध्ये एक नंबर लागत असतो, पण केळी एक्सपोर्ट होण्यामध्ये हा नंबर कमी लागत असतो, म्हणजे एक्सपोर्ट होत नाही आपल्या जळगाव जिल्ह्याचा माल.
हो हो
याच्यासाठी म्हणजे काय वाटतं आपल्याला, काही बदल केले पाहिजे बा शेतकऱ्यांनी?
हो, बदल केला पाहिजे, कारण आता नवीन शेतकऱ्यांनी काय ब नवीन तंत्रज्ञानाने केलं पाहिजे.
हां, जे शेतकरी आहे, जे मागचे म्हणजे दहा वर्षापासून जे करताय तेच करताय, तेच लावताय, त्याच्यानंतर तेच देताय.
हो हो, पारंपरिक.
आणि वेळोवेळी खत नियोजन व वेळोवेळी जर तुम्ही बेसल डोस नियोजन, डबल लॅटर बेड पद्धतीने किंवा सात बाय पाच, सहा सहा बाय सहा अशा पद्धतीने तुम्ही केळी लागवड केली तर चांगल्या प्रकारे डेव्हलप होऊ शकतो बाबा आणि आपला माल एक्सपोर्ट होऊ शकतो.
हो,
काय वाटतं तुम्हाला?
बरोबर. एक्सपोर्टच होत झाला पाहिजे माल.
एक्सपोर्ट ह्या हिशोबानेच केळी लागवड केलेली पाहिजे, तेव्हाच आपल्याला थोडं का होईना, कमी का असेना रास पण चांगल्या प्रकारे आपल्याला बेनिफिट हा मिळत असतो.
हिशोबानेच केळी लागवड केली. बरोबर. मिळत.
आणि सगळ्यात जास्त डिपेंड हा रासवर असतो.
हो.
वेळोवेळी आता पॉलिथिनही मिळत असता, पॉलिथिनही तुम्ही म्हणजे शेतकऱ्याने जे नवीन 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 तंत्रज्ञान येतं आहे त्याचा शेतात वापर केला गेला पाहिजे, त्याच्यामुळे शेतकरी हा डेव्हलप होऊ शकतो आणि आपला माल एक्सपोर्ट होऊ शकतो. बस जळगाव जिल्ह्याचं म्हणजे केळी म्हणजे काढतात जशा जळगाव जिल्ह्यात, पण एक्सपोर्ट पद्धतीने केळी काढत नाही, त्यामुळे शेतकऱ्यांना हा चांगल्या प्रकारे नफा हा जेवढा मिळायला पाहिजे तेवढा मिळत नाही. पण शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर केळी उत्पादक शेतकरी असाल, केळीचा योग्य तंत्रज्ञानाचा वापर केला तर तुम्हाला शंभर टक्के ही पंचवीसची रासच्या वरच केळी लागत जाईल. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला काय अपेक्षा आहे केळीची, आता काय रास लागेल?
ही मला तर पंचवीस प्लसची अपेक्षा आहे.
पंचवीस प्लसची अपेक्षा आहे वा.
हो.
तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने दादांनी सिंगल लॅटल आहे तरीसुद्धा त्यांची पाहू शकता बुंदा वगैरे एकदम बेस्ट आहे. आता त्यांनी फॉस्फरिक ॲसिड सोडताय तर याच्याने अजून बुंदा त्यांचा वाढेल. आणि शेतकरी मित्रांनो, का केळीचा कोणत्या महिन्यात लागवड केली तुम्ही?
हे अकरा सप्टेंबर.
अकरा सप्टेंबर. आता हे थंडीमध्ये जी केळी लागवड करत असता तर ती आठ महिन्यांनी निसवाडायला येत असते, कारण की थंडीमध्ये ती जाम होऊन जात असते, वाढत नाही, ग्रोथ होत नाही आणि ही अकरा महिन्यांनी कटायला येत असते. तर शेतकरी मित्रांनो, केळीविषयी अशी योग्य शेतकऱ्यांविषयी त्याच्यानंतर शेतकरी आपल्याला चांगल्या प्रकारे गायडन्स करत असता अशी माहिती मिळावी आणि शेतकरी चांगल्या प्रकारे डेव्हलप व्हावा, चांगल्या प्रकारे रास लागावी, त्यासाठी आपण सतत कार्यरत असतो. तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घेणे. धन्यवाद.